दाजीपेठेतील अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीने गणेशोत्सवानिमित्त बहारदार लेझीमचा सराव करण्यात येत आहे.
गणेशोत्सव अवघ्या 3 दिवसांवर आला असून सर्वच सार्वजनिक मंडळांची जोरदार तयारी सुरू आहे. सोलापूरची लेझीम मिरवणूक ही प्रसिद्ध आहे. दरम्यान दाजीपेठेतील अप्पा गणपती प्रतिष्ठानच्या वतीनं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर बहारदार लेझीमचा सराव सुरू करण्यात आलेला आहे. या सरावात मंडळाचे सदस्य मोठ्या उत्साहात सहभागी होत आहेत. गणेशोत्सवाचं महत्त्व लक्षात घेतलं तर सांस्कृतिक परंपरा जपण्यासाठी हा लेझीम सराव महत्त्वाचा ठरतो. लेझीम सराव हा फक्त शारीरिक आरोग्यासाठी फायदेशीर आहे असं नव्हे, तर तो सांस्कृतिक एकता आणि उत्साह वाढवण्यासाठी देखील महत्त्वपूर्ण आहे. अप्पा गणपती प्रतिष्ठानचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक मेघनाथ येमूल यांच्या मार्गदर्शनाखाली बहारदार लेझीमचा सराव सुरू आहे.